मित्रांनो, सैराट चित्रपट प्रदर्शित झाल्यावर अभिनेत्री rinku rajguru घराघरात लोकप्रिय झाली. आजही प्रेक्षक तिला आर्ची या नावाने ओळखतात. मात्र आता rinku rajguru बाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. तिच्यासोबत एका कार्यक्रमात धक्काबुक्की झाली आहे. मित्रांनो, जळगावमध्ये सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन शासनाकडून करण्यात आले होते. या सोहळ्याला सैराट फेम rinku rajguru हिने हजेरी लावली. रिंकूला पाहण्यासाठी बरीच गर्दी पाहायला मिळाली आहे. या गर्दीतून बाहेर जाताना मात्र आर्ची चिडल्याचं पाहायला मिळालं. गर्दीतून बाहेर पडताना एका चाहत्याचा धक्का रिंकूला लागला. त्यामुळे रिंकू चिडल्याचं कॅमेऱ्यात कैद झालं आहे. तुमची मुलगी या जागी असती तर तुम्हाला चाललं असतं का, असा प्रश्न रिंकूने चाहत्यांना केला आहे. चांगला रंगलेला कार्यक्रम संपल्यानंतर रिंकू बाहेर पडताना हा सगळा प्रकार घडला आहे. त्यामुळे आयोजकांनी देखील डोकंदुखी वाढवली असल्याचं म्हटलं जातं. गर्दीतून बाहेर पडताना रिंकूला चाहत्याचा धक्का लागल्याने ती चिडली. त्यामुळे कार्यक्रम संपल्यानंतर काहीसं नाराजी नाट्य पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.